सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. कालच्या भागात आपण बघितलं, माईंना देवाज्ञा झाली होती आणि त्यांचं पार्थिव घरी न आणताच चंदनवाडीच्या विद्युत स्मशानाकडे नेण्यात यावं असं सांगण्यात आलं होतं. तर आता पुढे बघूया काय होतंय. मी घरी आले. अशोकला त्याच्या कार्यालयात दूरध्वनी करून सांगितलं. तो लगेच निघतो म्हणाला. मी त्याला येता येता हिरवं जरीचं लुगडं घेऊन यायला सांगितलं. हिरवा चुडा आणि ओटीचं सर्व सामान मी घेतलं आणि रुग्णालयात गेले. माईच्या भावाला कळवलं होतंच. तेही माहेरचं लुगडं घेऊन आले. नथीपासून सगळे दागिने माईच्या अंगावर घातले. कपाळावर ठसठशीत कुंकू लावलं. माईंचे ते रूप मी डोळ्यात साठवून ठेवलं. अखेर माई आहेवपणे शेवटच्या प्रवासाला निघाल्या होत्या. सगळेजण भाऊजींची वाट पाहत होते, पण भाऊजी आलेच नाहीत. त्यांचा निरोप आला की अंदमानातून माझी मुक्तता झाल्यानंतर तिनं माझ्यासह 40 वर्ष सुखाचा संसार केला. नातवंडांना खेळवण्याचं सौख्यही तिला मिळालं. तिच्या साऱ्या इच्छा पूर्ण झाल्या होत्या. आता मृतदेहावर शोक करण्यात काहीच अर्थ नाही. तिचं जीवन सार्थकी लागलं आहे. माझी वाट न पाहता पुढील कार्यवाही उरकून घ्या. भाऊजींशिवाय माईंची अंत्ययात्रा निघाली. विश्वासनं मात्र माईंचा अंत्यविधी यथासांग पार पडला. स्वामिनी, मला वाटतं त्यावेळेस विक्रम नागपुरात बरीच आंदोलनं करण्यात गुंतला होता. त्यामुळे तुम्हाला दोघांना तातडीनं येणं जमलं नव्हतं, नाही का? हो ताई, त्यावेळेस मला वाटतं नागपुरात झुंपू म्हणजे झुंजार पुरोगामीच्या आंदोलनांनी जोर धरला होता. नागपुरात कुठेही कुणावरही अन्याय होतो आहे असं समजताच झुंपूची सगळी तरुण मंडळी धावून जात होती. मला वाटतं नागपूरच्या यशवंत स्टेडियमच्या बांधकामात झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन सुरू होतं. तसंच अखंड भारत दिनानिमित्त 15 ऑगस्टच्या मध्यरात्री मशाली घेऊन मोर्चाही काढला होता. हो हो, मला आठवतंय. विक्रमनं अखंड भारतावर फाळणीला जबाबदार कोण यावर जबरदस्त भाषण दिलं होतं. तरुण भारत आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये वार्ता आली होती. हो ना, रात्र रात्र बैठकी आणि चर्चा चालायच्या. त्यात प्रज्वलंतचं कामही होतंच. त्यामुळे आमचं दोघांचं माईंच्या अंत्यदर्शनासाठी येणंच नाही झालं. ताई, आजही मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. आमचं लग्न झाल्यानंतर 2-3 वेळेला मी सदनात गेले, तेवढीच माझी आणि माईंची भेट. तेव्हाही मला तात्यांनी भाषाशुद्धीवरचं पुस्तक भेट दिलं होतं. मी ते अजून जपून ठेवलं आहे. हो गं स्वामिनी, तात्या भाऊजी आयुष्यभर त्यांच्या विचारांना मतांना चिकटून राहिले. मग ती भाषाशुद्धी असो, लिपिशुद्धी असो, नाहीतर विज्ञाननिष्ठा असो. आता हेच पहा ना, माईंचा 10वा दिवस जवळ आला तसे एक दिवस माईंचे भाऊ दादा चिपळूणकर घरी आले. मला म्हणाले, ताई, माईंचं उत्तर कार्य व्यवस्थित पार पडायला हवं ना? हो तर, पण तात्यांना हे कोण समजवेल? म्हणजे काय म्हणतायत ते? मरणोत्तर विधी आणि कावळ्यांना पिंडदान यावर त्यांचा विश्वास नाही, म्हणून हे असलं काही करायचं नाही म्हणतायत. विश्वासची काय इच्छा आहे? त्याला माईचं सगळं यथासांग करायचंच आहे म्हणून म्हणतोय. तात्यांना तुम्ही समजावून सांगा. मी? हो, तुमच्याशिवाय ते कुणाचं ऐकतील असं वाटत नाही. ठीक आहे, बघते प्रयत्न करून. तशी मी रोज दुपारी 3-4 तास सदनावर जातेच. उद्या गेले की हा विषय बोलेन त्यांच्या तात्यांशी. स्वामिनी, अगं दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी सदनावर गेले तर सदनापुढे लोकांची खूप गर्दी होती. लांबून ती गर्दी मी पाहिली आणि मला धस्स झालं. लगबगीनं मी तिथं पोचले आणि गर्दीचं कारण विचारलं तेव्हा कळलं की ल. ग. थत्ते, जे हिंदू महासभेचे कार्यकर्ते होते, सदनासमोर सत्याग्रहाला बसले आहेत. कारण काय तर तात्यांनी माईंचे धर्मविधी करावेत म्हणून. पण तात्यांनी मात्र आपला निश्चय सोडला नाही. मी घरात गेले. विश्वासला एकीकडे बोलावलं. त्याला म्हटलं, तुला तुझ्या आईचं उत्तरकार्य व्यवस्थित व्हावं असं वाटतंय ना, मग तू तात्यांना तसं विचार. काकू, मला तर मनापासून वाटतंय की सगळं व्यवस्थित करावं, पण तात्यांना तूच विचार ना. तात्यांना विचारायला कोणीच धजीना. शेवटी मीच हिंमत केली. म्हटलं बघूया विचारून काय होईल, फार फार तर नाही म्हणतील. असा विचार करून गेले त्यांच्या खोलीत आणि विचारलं, भाऊजी, माईंचे दिवस इथे मुंबईतच करायचे की नाशिकला गंगेवर जायचं? काय वहिनी, असल्या विधीवर श्रद्धा आहे तुझी? पिंडदान, 12वा 13वा या सगळ्या रूढी पाळाव्या असं वाटतं तुला? हो भाऊजी, गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून धर्मशास्त्रात हे विधी करावं असं म्हटलंय. म्हणजे तुला आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेलं कर्मकांड रूढी मान्य आहेत तर? हो. मग तू अशी का राहिलीस? अशी म्हणजे? म्हणजे सकेशा केशवपनाची रूढी पाळली नाहीस तू. मी किंचित जोरानं म्हटलं, तात्या, ती रूढी आणि ही रूढी यात फरक आहे. आत्म्याचं पिंडदान करणं वेगळं, ही रूढी चांगली आहे. आणि तात्या, मी तशी झाली असते म्हणजे सोवळी, तर तुम्हाला बरं वाटलं असतं का? मी असं म्हटल्यावर तात्या काहीच बोलले नाही. इतक्या दिवसांच्या सहवासानं त्यांच्या न बोलण्याचा अर्थ मी समजले. गुरुजींना निरोप पाठवून बोलावून घ्यावं असा मनात विचार करून मी उठले तर तात्या म्हणाले, वहिनी, मी हे सगळं करणार नाही इतकंच. म्हणजे विश्वास न करायला तुमची हरकत नाही ना? त्याच्या इच्छा स्वातंत्र्याच्या आणि व्यक्ती स्वातंत्र्याच्या आड मी येणार नाही, पण मी उपस्थितही राहणार नाही.
ठीक आहे, असं म्हणून मी तात्यांच्या खोलीतून बाहेर पडले. गुरुजींना बोलावलं, सर्व व्यवस्था केली. 10व्या दिवशी आम्ही सर्व, माईंची बहीण मथुताई अभ्यंकर, भाऊ दादासाहेब चिपळूणकर एकत्र जमलो. विश्वासच्या हातून पिंडदान करवलं. थोडा वेळ झाला तरी पिंडाला कावळा शिवेना. शेवटी वाट पाहून विश्वासला जवळ बोलावून म्हटलं, तात्यांचं काही कमी करणार नाही, त्यांचं सर्व व्यवस्थित करू आम्ही, असं सांग. विश्वासनं तसं सांगितल्यावर पिंडाला कावळा शिवला. तसंच 12वा, 13वा, 14व्या ह्या दिवसांचे विधी विश्वासनं पार पडले. माझी आता सदनात रोज एक चक्कर असायचीच. सकाळी जायचं आणि रात्री परतायचं, कारण शेकडो लोक रोज तात्यांना भेटायला येणार. अशा वेळेस घरचं बाई माणूस पाहिजे ना. पण भाऊजींना हे सारे उपचार अजिबात आवडत नव्हते. पहिल्या दिवशी ते मला काही बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी ठरल्या वेळेवर हजर. भाऊजी इतकंच म्हणाले, का गं वहिनी, आज लवकर आलीस? मी पण जरा धिटाईनंच उत्तर दिलं, हो, येणं आवश्यकच आहे म्हणून आले. रोज येणार? हो, निदान 10-15 दिवस तरी रोज येणार. मग पुढचं नंतर ठरवेन. तुमची इच्छा नाही का मी यावं म्हणून? नाही नाही, तसं नाही, रोज येत जा, तुझा हक्कच आहे तो. आणि मग मी मनाशी ठरवल्याप्रमाणे रोज सदनावर जायला लागले. एक दिवस तात्या मला म्हणाले, वहिनी, तू खरोखरच खूप हिंमतवान आहेस. जे मनाशी ठरवते तेच करतेस. कशाच्या संदर्भात बोलताय भाऊजी? माईच्या अंत्यविधीच्या संदर्भात. काही चुकीचं केलं का मी? तुम्हाला दुखावलं असेल तर? तसं नाही गं, पण लहानपणापासून मी कधी पूजा पाठ, विधी, उपास, व्रतवैकल्य यावर विश्वास ठेवला नाही. माझा फक्त माझ्या आंतरिक शक्तीवर विश्वास होता आणि आहे. हा तुमचा दृष्टिकोन झाला भाऊजी. पण माई किती देवभोळ्या होत्या तुम्हालाही माहीत आहे ना. मग त्यांच्या आत्म्याला समाधान, शांती लाभेल असं आपल्याला करायला हवं होतं ना. हो गं, त्याचंच तर मला कौतुक वाटतंय. माझ्या मताविरुद्ध जाऊन तू केवळ माईचा विचार करून वागण्याची हिंमत दाखवलीस, पण आता यामुळे तुझी जबाबदारी वाढली आहे. ती कशी? जसा माईचा विचार करून वागलीस तशीच खंबीर रहा आणि माझाही विचार कर. म्हणजे काय भाऊजी, मी नाही समजले. माझाही अंत्यविधी विद्युतदाहिनीतच व्हावा आणि 10वा 12वा असे कोणतेही दिवस पाळले जाऊ नये. आणि हो, लवकरच मी माझं मृत्यूपत्र करणार आहे, त्यानुसार सगळं व्हावं. ठीक आहे भाऊजी, तुमच्या इच्छेचा मान आणि आदर राखला जाईल. स्वामिनी, भाऊजींनी मृत्यूपत्र शब्द उच्चारला आणि झरकन माझ्या मनचक्षूंपुढे 1910मध्ये भाऊजींनी रचलेलं माझे मृत्यूपत्र कविता आली. भाऊजी पॅरिसहून लंडनला आले आणि त्यांना अटक झाली. तेव्हा त्यांनी मोठ्या बाईंना पत्र पाठवलं, ते म्हणजे माझे मृत्यूपत्र. त्या मृत्यूपत्रात भाऊजींनी सारं काही मातृभूमीला अर्पण केलं होतं. हे मातृभूमी तुझला मनवाहियेले, वक्तृत्व वाग्विभवही तुझं अर्पियले. तू तेची अर्पिली नवी कविता रसाला, लेखाप्रती विषय तूची अन्य झाला. स्वतःचं यौवन, देह, भोग तर मातृभूमीला देऊन टाकलेच होते, पण गृह, वित्त, मत्ता, वहिनी, नवपुत्र म्हणजे प्रभाकर, कांता, मोठा भाऊ, बाळ, सारे सारे अर्पण. आणि मनात भाव कोणता तर दीप्तानलात निजमातृविमोचनार्थ हा स्वार्थ जाळूनी आम्ही ठरलो कृतार्थ. स्वामिनी, मातृभूमीसाठी झटताना असा भाव आजपर्यंत कुणीतरी मनात ठेवला असेल का ग? प्रभू श्रीरामचंद्रांचे उद्गारच आठवतात. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. भाऊजींचे उद्गार आहेत. तत्सेवनीच गमली रघुवीर सेवा. खरोखरच भाऊजींचं अलौकिकत्व पुन्हा एकदा मनात भरून आलं. पण आता भाऊजी जे मृत्यूपत्र करणार होते ते व्यावहारिक होतं. 7-8 महिन्यांनंतर भाऊजींनी एक कागद मला वाचायला दिला. तेच होतं त्यांचं मृत्यूपत्र. स्थावर मालमत्तेचा हिस्सा प्रभात आणि विश्वासच्या नावे लिहिला होता. ग्रंथ प्रकाशनाचे सर्व अधिकार बाळराव सावरकरांना दिले. बाळरावांनी त्यांचं वैयक्तिक कार्यवाहपद सांभाळून 15-16 वर्ष त्यांची मोठ्या भक्तिभावानं सेवा केली होती. विश्वासच्या मुलीसाठी त्यांनी काही रक्कम ठेवली. शुद्धी कार्यासाठी शुद्धिनिधी म्हणून 5,000 रुपये ठेवले. अगं, विक्रमच्या नावानंही 2,000 रुपये ठेवले. त्याचीच विक्रमनं फटफटी घेतली आणि आता तो स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त त्या फटफटीला जपतो. पण शेवटी तेही एक यंत्रच आहे, बिघडणारच. पण विक्रम तिच्या दुरुस्तीवर पैसा खर्च करतो, पण ती फटफटी विकत नाही. भाऊजींची आठवण म्हणून त्यानं ती जपून ठेवली आहे. आणि बाकी उरलेली रक्कम तात्यांनी प्रभातचा मुलगा प्रफुल्लसाठी ठेवली. आणि शेवटी स्वतःच्या अंत्यसंस्काराविषयीच्या सूचना ज्या मला सांगितल्या होत्या त्याच लिहून ठेवल्या. मंडळी, इथे प्रकरण 22वं संपलंय. आज आपण इथे थांबूया. उद्या 23वं प्रकरण वाचायला घेऊया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनःपूर्वक आभार मानते. तर मग भेटूया उद्या सकाळी पुढच्या प्रकरणासह. नमस्कार.